ते 10 गुंठ्याचाच होता, 11 गुंठ्याचाच होता किंवा तो विषय नाही आहे. एकंदरीत जे तुमचे एकंदस्त आहेत ह्या सगळ्यामध्ये फार तुम्हाला सांगितलेलं मी, बरेच फॅक्टर आहेत. तुमचं ज्यावेळेस रेडी रेकनर म्हणा किंवा चौपट आणि पाचपट, तर ह्याचा लांब लांबपर्यंत तुम्हाला काही रेडी रेकनर प्रमाणे सापडणार नाही, काही चौपट सापडणार नाही आणि काहीच पाचपट सापडणार नाही. लिहून ठेवा, लिहून. लक्षात आलं का? हे फक्त कसं असतं अपभ्रंशाने काय म्हणतो त्याला, काही आपण म्हणतो ना बोली भाषा, की आता आम्ही तिकडं ह्याला विजापूरला होतो, तर तिकडं आपण काय म्हणतो, लाईट आली लाईट गेली, तर तिकडं करंट म्हणायचे. करंट, करंट नाही आहे का? लक्षात आलं का? तर हे जसं म्हणतात ना, जिकडच्या तिकडच्या आंघोळणी पडलेलं बोली भाषेचा विषय असतो. किंवा ड्रायव्हर कंडक्टरमध्ये म्हणजे समजा ठीक आहे ना, भाषेच्या आशयाने किंवा तुम्ही पाहू शकता की बाबा जसं आता विदर्भातले लोक आहेत, मराठवाड्यातले लोक आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले आणि कोकणातले, तर आपल्यात कर्नाटकचं तरी काय उदाहरण घ्यायची गरज आहे, आपल्यातल्या आपल्यात पाहतो आपण की बाबा बोलण्यात आता फरक पडतो. आता मीच समजा काय काही शब्द असे वापरतो की तुम्ही म्हणताल की राव तुमच्याच गावात वापरले जात असतील, आमच्याकडे तर आता छातीठोकपणे बाजारात, बाजारात म्हणजे की सर्वसमावेशक उघड उघड आमचा आठवडी बाजार असतो, त्याच्या आशयाने आमचं विश्व म्हणजे सगळं त्या बाजार तळाच्या आशयाने आमचं विश्व संपलं तिथं. आम्हाला गुगल अर्थची गरज नाही, आम्हाला पृथ्वीच्या नकाशाची नाही, आमचं जे विश्व आहे ते बाजारात समाविष्ट आहे. म्हणजे जे काय आहे उघड उघड, तसं आपण जसं म्हणतो तर तसं हे रेडी रेकनर हा अपभ्रंशाने वापरात येणारा शब्द आहे नुकसान भरपाईमध्ये, किंवा मूल्यांकन, एकूण नुकसान भरपाई असेल, मूल्यांकन तक्ता असेल, किंवा काय म्हणू शकता तुम्ही त्याला, फायनल अवॉर्ड असेल. कारण का हा एक घटक नाही आहे, ह्याच्यात बऱ्याच घटकांची सरासरी केली जाते आणि ते लागू होतं फक्त तुमचं निकष कशाला, जमिनीच्या मूल्यांकनाला. त्याच्यानंतर तुमचा ह्याचा काही संबंध नाही रेडी रेकनरचा आणि तुमच्या फळबागांच्या, वन झाडांचा, बांधकामाचा, विहिरीचा, सायपनचा, बोरवेलचा. लक्षात आलं का? एकंदरीत दिलाशाचा, म्हणजे लक्षात आलं का की काय होतं, अपभ्रंशाने जे वापरलं जातं ते आपण ग्राह्य धरतो. लक्षात आलं का? मी असं म्हणत नाही की ह्याच्यावरती थोडंसं नाही का, काय म्हणतात त्याला, की पत्रकार बांधवांनी देखील थोडंसं विश्लेषण करणं गरजेचं आहे नुकसान भरपाई आदेशाचं वगैरे. पण एक लक्षात घ्या, जगात जर का तुम्हाला भीतीच नाही राहिली तर शेवटी तुम्ही कशाला कोणाच्या मागं चालणार आहेत, लक्षात आलं का? तर त्याच्यामुळं वृत्तपत्र असतील किंवा माध्यम समूह असतील किंवा इव्हन आता तुम्ही हा समाज माध्यम म्हणा, सोशल मीडिया म्हणा, एक लक्षात घ्या की सगळ्यांनी आशय एकच ठरवलेला आहे की बाबा थोडंफार लोकांना थोडंसं एकदम पुसटसं सत्य द्यायचं आणि बाकी त्यांना एकदम सगळं त्या असत्याच्या आणि अशाश्वतेच्या नाही का भयाखाली त्यांना नेहमी वावरायला लावायचं, जेणेकरून काय होतं की त्यांचा जो दर्शक प्रेक्षक वर्ग आहे हा टिकून राहतो. असा आशय असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग ह्याच्यातून काय होतं, लक्षात आलं का? तुमची व्ह्युअरशिप, तुमची सबस्क्रिप्शन किती आहेत हे महत्त्वाचं नाही. जसं म्हणतात ना, ऊंचा मकान फिका पकवान, लक्षात आलं का? तर तशी अवस्था असते, लक्षात आलं का? एक शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक जो ऑलरेडी तुमच्या आसमानी संकटाशी झुंजत आहे, लक्षात आलं का? अशाश्वततेच्या छत्रछायेत तो कसं त्याचं जीवन व्यतीत करत आहे त्याच्या त्याच्या जीवाला माहिती. आणि त्याच्या वरतून परत वृत्तपत्र समूह असू द्या किंवा तुमचे माध्यम समूह असू द्या, कुठले इलेक्ट्रॉनिक मीडिया असू द्या किंवा समाज माध्यम असू द्या, ह्यांनी जर कुणीच जर का स्वतःची जर का मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी, नैतिक जिम्मेदारी जर समजली नाही तर मग कोण शेवटी कोण आहे हो आपल्या शेतकरी, कष्टकरी, भूमिपुत्र आणि जमीन मालकाला दिशा दाखवणारा, लक्षात येते?